बघा गाईज, अजून एक डिझाईन आपण कस्टमाइज केलेली आहे मंगळसूत्राची. ब्लॅक पोतमध्ये आहे आणि खूप सुंदर अशा वाट्या आहेत त्याला. हे बघा बघा गाईज, आज एक नवीन डिझाईन आपण कस्टमाइज केलेली आहे. तीन पदरमध्ये खूप सुंदर असं पॅटर्न आणि लॉंगमध्ये आहे. मला ह्याच्यामध्ये बसावं म्हणून मी मागे पॅक केले मंगळसूत्र. हे बघा, अजून एक डिझाईन आपण कस्टमाइज केली आहे. ही आहे थर्ड आपली डिझाईन. हे बघा, अजून एक डिझाईन कस्टमाइज केली आहे मी. तीन पदरमध्ये आहे आणि वाट्या बघा किती सुंदर आहेत.
नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आता बघितलं असेल ह्या टायमिंगला बरोबर, म्हणजे काल ह्या टायमिंगला बरोबर आपली ऑफर लाईव्ह झालेली आहे आणि आम्हाला असलं धाकधूक धाकधूक व्हायला लागले. पायल बसली कंटिन्यू मोबाईलवरती आणि एवढेच जर मेसेज आले, एवढेच जर मेसेज आले, एवढा तुम्ही चांगला रिस्पॉन्स दाखवलाय ना, खरंच आम्ही तो कधीच विसरणार नाही, कधी म्हणजे कधीच विसरणार नाही. काय म्हणते पायल?
हो, आणि माझ्या हात तर तर कापायला लागले.
अक्षरशः मी पण थरथर कापतो, एवढे मेसेज यायला असं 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 हात लागले आणि धगधग तर लय व्हायला लागले. तर आपण नीट व्यवस्थित पार पडू सगळं, सगळ्या कस्टमरला दिलं. मला तर असं वाटतं की आज सगळं आउट ऑफ स्टॉक स्टॉक होतं की काय, पण झालं पाहिजे. खूप चांगलं वाटलं आम्हाला पण खूप. आम्ही लगेच नवीन स्टॉक लोड करून लगेच तुमच्यापर्यंत येऊ. तर गाईच तुमच्या सपोर्टमुळे सगळं झालेलं आहे. खूप प्रेम तुमचं, खूप प्रेम, खूप धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद तुम्हाला दिल मी. पायल बिझी अजून, पायल आता काहीच बोलू शकणार नाही. मी पण अचानक ब्लॉग चालू केलेला आहे. मला पण कामाला माझ्या माझ्या स्वतःच्या कामाला मला जायचे आता, तर मी आता मी ते करून माझ्या कामाला जाणार आहे. थोडं जरा कस्टमर हँडल करून पाहिलं एकटीला हँडल करणार नाही, हायपर होते तर आम्हाला सिच्युएशन हँडल होत नाही खरं सांगायला गेलं तर. भेटू आपण थोड्या वेळाने. सकाळची आम्हाला पर संध्याकाळी सहा वाजलेले आहेत. आम्ही अजून आमचं काम चालू आहे, अजून माझी तर नंबर सेव्हिंग चालू आहे. कॉन्टॅक्ट नंबर बघा किती दिसते तुम्हाला. कॉन्टॅक्ट नंबर माझा हाईड करतो पहिला नंबर. हे झुमो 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 one customer number one seventy three. तर मला अजून नंबर सेव्ह करायचे भरपूर जणांचे नंबर सेव्ह, एवढा हात दुखायला आला नंबर सेव्ह सेव्ह करून करून एवढे न तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीमधनं पण लोकांनी स्क्रीनशॉट करून मारून आपल्याला व्हॉट्सअपला शेअर केला. तर पहिला आमच्या बिझनेसला एवढी चांगलं तुम्ही एवढी भारी तुम्ही प्रो रिस्पॉन्स दिले ना, माझी बबडी वळायला लागली. काय बोलू, खूप खूप. फक्त परचेस पण करा, इन्क्वायरी करू नका, परचेस पण करा. खूप चांगली क्वालिटी आहे आपली. तुम्हाला थोडा लेट रिप्लाय भेटेल, पण रिप्लाय नक्की भेटेल, संध्याकाळपर्यंत तरी रिप्लाय भेटेल. काय म्हणते पाहिजे?
हो भेटल.
तर आता आपली पहिली ऑर्डर रेडी होतीये. प्रॉब्लेम झुमते का व्यवस्थित पाहिजे?
हो व्यवस्थित.
तर आपली पहिली ऑर्डर पायल प्लेस करीन. पहिल्या ऑर्डरचं gift, special gift Payal ready करते. स्पेशल गिफ्ट काय आहे तुम्हाला दाखवतो, एक मिनिट रेडी होऊन दे. रेडी झालं तुम्ही दाखवतो, तोपर्यंत मी नंबर सेव्ह. तर गाईज हे बघा आपली पहिली ऑर्डर. सगळ्यात पहिले हे मंगळसूत्र आपल्याकडनं मागवलं होतं. बघू शकता तुम्ही, क्वालिटी एकदम छान अशी क्वालिटी आहे, एकदम प्रीमियम क्वालिटी आणि एकदम कलर गॅरंटी, कलर वगैरे काय होणार नाही. त्यासमोर आम्ही दिलेलं आहे स्पेशल सरप्राईज गिफ्ट. कसं वाटतं तुम्हाला गिफ्ट नक्की नक्की सांगा.
आणि त्याचे ह्या त्यासोबत ह्या वाट्या पण आहेत.
हे वाटच मध्ये इयरिंग्स पण वाटीच्या त्या.
कशाचे इयरिंग्स आहेत नेमके? ह्या वाटीची.
हां,
ओके, म्हणजे गिफ्ट सोबत अजून गिफ्ट. ओ my God, पहिलं सरप्राईज गिफ्ट बघा तुम्ही गाईज. त्यासोबत आपण ह्या का मंगळसूत्र सुद्धा रेग्युलर यूजसाठी पण एक मंगळसूत्र आपण गिफ्ट म्हणून दिलेलं आहे गाईज. तर अशाच तुम्ही ऑर्डर करा, आपली ऑफर काही संपणार नाही आहे. तुम्हाला आपण प्रत्येकच ऑफरमध्ये काही ना काहीतरी देणार आहोत. तुम्हाला काही ना काही आपण छोट्या मोठ्या गोष्टी देऊच. जसे आपले सेल्स वाढेल, जसं आपलं बिझनेस वाढेल, तसं तुम्हाला निराश करणार नाही. तुमच्या एक चांगल्या ऑर्डरसोबत एक कुठल्या ना कुठल्या ऑर्डर देऊ. जसे की एक फॅशनेबल म्हणजे प्रोग्राम यूजसाठी एक मंगळसूत्र, त्यासोबत आपण डेली यूजसाठी पण मंगळसूत्र दिलेलं आहे पहिल्या कस्टमरला स्पेशल, ते पण फ्री.
ते पण फ्री गिफ्ट.
बाकीचे नऊ कस्टमर आहेत त्यांना पण आपण काही ना काही देणार आहे. तर ते पण तुम्हाला थोड्या वेळात किंवा पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. पायल जास्त बोलू शकत नाही कारण पायल टोटली म्हणजे टोटली बिझी आहे गाईज. तुम्ही समजून घ्या, तुम्ही फक्त ऑर्डर करा. तुम्हाला अजून अजून आम्ही नवीन नवीन स्टॉक येईल, नवीन नवीन स्टॉक तुम्हाला आम्ही पाठवत राहू. फक्त तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. आणि पहिलं ऑर्डर कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. आणि तुम्हाला कसं वाटलं पहिलं गिफ्ट नक्की नक्की सांगा.
गाईज, रात्रीचे वाजले ते साडे दहा आणि आता आमचं माझं अजून काम नाही झालेलं आहे. मी हे बघा तुम्हाला आता दाखवत आहे न्यू काही मंगळसूत्र डिझाईन करून कस्टमाइज करून ते मी आता कस्टमाइज करायला बसली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, खूप म्हणजे खूप मंगळसूत्र मी आता कस्टमाइज करणार आहे बसल्या बसल्या आणि भरपूर काम आहेत. हे बघा, मी सगळं सामान असंच ठेवलं आहे आणि इथंच बसले होते खूप वेळची. तर आता प्रतीक वरती जेवण घेऊन आला, कारण की आम्हाला खाली जायला परत टाइम वेस्ट म्हणजे नाही का टाइमपास, मग मी गप्पा वगैरे मारत बसन. मग म्हटलं आज तसं काहीच नको करायला, आज आपण वरतीच जेवण करू. आणि इकडे बघा आमचे आहो बसले ते जेवायला. हे बघा.
तर गाईज
<laughs>
उद्या आपण नवीन स्टॉक परत ॲड करणार आहे.
येस,
तर व्हॉट्सअपला मेसेज करा, नवीन स्टॉक जर काय ॲड झाला तर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज व्हॉट्सअपला फोटो पाठवू.
आणि हो, आणि अजून एक तुम्हाला सांगतेय की आत्ता ह्या ज्या मी सगळ्या तुम्ही फोटोज ज्वेलरीचे बघितले ते फक्त फोटोज होते. तुम्हाला आता मी वेअर करून म्हणजे दाखवणार आहे एक एक पीस. सो तुम्हाला कसं आयडिया येते, वेअर करून दाखवलात
इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, नाहीतर इंस्टाग्रामला फॉलो नाही करा म्हणा, आपलं युट्यूबला पण चॅनल आहे.
ज्वेलरीचं. येस, यूट्यूबच्या चॅनलला पण मी सगळे अपडेट देत असते. ज जेव्हा नवीन नवीन स्टॉक येतो तेव्हा सगळं टाकत असते आणि परत इन्स्टाला टाकत असते. आपले तिन्ही अकाउंट आहे, त्याच्यावर मी काही ना काही टाकतच असणार आहे नवीन स्टॉकबद्दल. तर तुम्हाला परत एकदा सांगते गाईज, आता नवीन स्टॉक भरपूर येणार आहे. आता तर सध्या मी खूप तुम्हाला थोडीशी ज्वेलरी दाखवली आहे, कारण की कसं आहे आता एवढ्या कमी वेळात सगळी ज्वेलरी दाखवणं पॉसिबलच नाही होत होतं, त्याच्यामुळे मी थोडीच ज्वेलरी दाखवली आहे तुम्हाला. आता लवकरच मी तुम्हाला अजून भरपूर टाईपची ज्वेलरी दाखवेल. एवढं सगळं मला हे करायचं आता कस्टमाइज करायचं आहे, बॉक्सेस तर मागे तेवढं सगळं बाकीची ज्वेलरी सोडून फक्त तेवढं करायचं आहे मला आता. तर असेच ज्वेलरी आमच्या बघत जा आणि बाय करत जा. आणि हो, व्हिडिओ आपले आता यूट्यूबला डेली येणार आहे. थोडीशी माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे कसं मी काल जास्त बोलले नाही आणि आज मी बोलते. थोडासा घसा माझा ओके ओके आता. तर हे सांगायचं होतं की आता मी खूप सारे ज्वेलरी कस्टमाइज करायला बसली आहे. तुम्हाला दोन पदर पाहिजे, तीन पदर पाहिजे, मंगळसूत्र चार पदर पाहिजे, कोणती पोत पाहिजे वेगळी, माझ्याकडे भरपूर पोत आहेत, कोणत्या पोत पाहिजे तर तुम्ही मला सांगू शकता, दीदी मला हे पाहिजे म्हणून, किंवा मला नाही का ह्या टाईपमध्ये पोत पाहिजे, चार पदर, पाच पदर, आठ पदर, दहा पदर, मी सगळ्या प्रकारचे तुम्हाला मंगळसूत्र कस्टमाइज करून देईल वाटीवाल्या. आणि जे हाय क्वालिटीचे मंगळसूत्र आहेत, म्हणजे जे आपण महाराष्ट्रीयन मंगळसूत्र घालतो, तर त्याच्यामध्ये पण उद्या मी नवीन काहीतरी लॉन्च करेल डिझाईन, सो ते पण तुम्ही बघा. गाईज, आज एक नवीन डिझाईन आपण कस्टमाइज केलेली आहे तीन पदरमध्ये, खूप सुंदर असं पॅटर्न आणि लॉंगमध्ये आहे. मला ह्याच्यामध्ये बसावं म्हणून मी मागे पॅक केले मंगळसूत्र. बघा गाईज, अजून एक डिझाईन आपण कस्टमाइज केलेली आहे मंगळसूत्राची, ब्लॅक पोतमध्ये आहे आणि खूप सुंदर अशा वाट्या आहेत त्याला. हे बघा, हे बघा अजून एक डिझाईन आपण कस्टमाइज केली आहे. ही आहे थर्ड आपली डिझाईन.
तर गाईज आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि जेवण झाल्यानंतर जरा पायलसाठी मी गोळ्या आणायला गेलो होतो. पायल थोडी आजारी पडली आहे, तिला अशक्तपणा आलेला आहे, तर जरा काम करून तर मी परत आता काय म्हणलं, कालच तुम्ही बघितलं, त्यासाठी आपण नवीन यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, नवीन चॅनल खोललेलं आहे. आणि त्या आल्यावरती एक निगेटिव्ह आहे दरवेळेस त्यांना मला ते पाटे त्यांची निगेटिव्ह कमेंट येते. त्यांची कमेंट आली होती की स्वतःचा धंदा चालाय नाही लागला म्हणून बायकोला कामाला लावले. तर काय करायचं अशा लोकांचं, काय करायचं मला काही समजत नाही. थोडं माणूस कुठंतरी पुढं जायला दिसायला लागला की ह्यांच्या कुठं असं वळवळ होतंय ते काय कळत नाही आहे, की लगेच ह्यांना झोमतं की ह्यांना बाबा बघवत नाही. दादा दादा त्याच्या मागपासून असली तुझी ताई काय का असेना त्या नावामागं, पण नाव पोराचं आहे बाळा. हे तोंड जे तुला दिसतंय काळं पडलेलं, थोडं थकलेलं दिसत असं दिस वाट तुला वाटत नसेल पण दिसतंय काळं पडलेले आहे, तर तोंडात तुम्हाला काय टॅन दिसत असेल, तो टॅन घरात बसून नाही येत बाळा. तू दिवसभर घरात बसत असेल म्हणून तुला माहीत नाही, हे तोंडावर थकवा घरात बसून नाही येत बाळा, त्यासाठी दिवसभर उन्हात फिरावं लागतं, समजून घे, कळलं का? तर हे तुझे <laughs> कमेंट आहे ना, तू जे बोलतो ना घरात बसून टायपिंग करून, ते तुला बसून एका जागी ते सोपं वाटत असेल. हे तोंड काय उगाच काळ नाही पडत. हे बोटाला अशी शाई बी लागतीच का नाही, ती घरात बसून नाही लागत बाळा, ती ज्वेलरीची शाई नाही आहे, कळलं ना? माझा धंदा चालत नाही म्हणून बायकोला कामाला लावतो म्हणतोय बाळा.
सांगायची गरज नाही, तू सगळे ब्लॉग आमच्या आधीपासून बघतो, मला चांगलं माहिती आहे, बघतीस बघतो, चांगलं माहिती आहे मला. एवढंच सांगेल की हे तोंड घरात बसून तर काळं पडत नाही आहे. जे नेहमी ब्लॉग बघितलं ना त्यांनी माझा आधी चेहरा बघितलेला आहे, माझा फेशियल करून पण चेहऱ्यावर किती फ्रेशनेस आलं ते बघितलं आहे, आणि आता चेहरा बघ किती डल आहे हे लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळं तुझ्या ह्याची मला गरज नाही, पण मला तुझं उत्तर द्यायचं होतं. प्रत्येक वेळेस निगेटिव्ह कमेंट असते, आम्ही लक्ष देत नाही, जाऊन दे म्हणतो, पण त्या चॅनलवर जाऊन त्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये त्या शॉर्ट्समध्ये जाऊन तू कमेंट करतो, म्हणजे एवढं एवढा तुला मोकळा वेळ आहे म्हणल्यावर माझ्या मोकळ्या वेळेने तुला प्रॉब्लेम होतोय, चांगलंच आहे. तुझ्याकडे किती मोकळा वेळ आहे? तू ह्या चॅनलला तू सबस्क्राईब केलेलं आहे, तू दुसऱ्या चॅनलला सर्च करतोय, त्या सर्च करून त्यामध्ये व्हिडिओ बघतोय, व्हिडिओमध्ये कमेंट करतोय, किती वेळ आहे तुझ्याकडे, किती? हां, लक्षात ठेव, हा हा चेहरा घरात बसून काळा पडलेला नाही आहे. एवढा मोठा सूर्य लावला इथं तरी पण चेहरा <laughs> दिसतोय तर उगाच नाही आहे, कळलं ना? तर बस बाकी काही नाही, एवढं सांगत होतं. पायल एवढं नको आता, तू नको बोल, मी लय बोललाय, मी लय बोललाय मी.
मला बोलायचंय प्लीज, मला बोलायचंय प्लीज. तर गाईज, मी हा जो बिझनेस चालू केला आहे फॉर काइंड इन्फॉर्मेशनसाठी सांगते आहे.
हा आम्ही तीन वर्षापूर्वी करणार होतो, तीन पायलचा बिझनेस तीन वर्षापूर्वी, पण त्याआधी आम्हाला आमच्या घरी कळालं, आमच्या घरी कळालं अशा विषयाला.
हे बघा. हो. हम्म. पण
मग त्यामुळे काय मम्मी म्हणली की लोकांना नावं ठेवायला जागा देऊ नका, नात्याला काहीतरी नाव द्या.
पहिलं लग्न.
त्यामुळे आमची एंगेजमेंट करावी लागली आम्हाला. आणि एंगेजमेंट केल्यानंतर आम्ही लग्न हे एक वर्षाच्या गॅपनंतर केलेलं आहे.
हम्म.
माहीत नसेल तुला तर माहिती करून घे, आम्ही लग्नाच्या एक वर्षाच्या गॅपमध्ये लग्न केलेलं आहे. नात्याला काहीतरी नाव दिलं, लोकांनी नाव नको ठेवायला की पोरगी घरी ती कोण पोरगी काय पोरगी, सगळ्यांना कळावं बाबा हा असा असा आहे म्हणून आमचं ते आमचं प्लॅनिंग तीन वर्षापूर्वी आम्ही सेव्हिंग केली ते पैसे ते पैसे आम्ही लग्नात यूज केले.
हम्म.
आम्ही सेव्हिंग बिझनेससाठीच केले ते आम्हाला तेव्हाच बिझनेस. आत्तापर्यंत आम्ही फुल ऑन सेटल झालो होतो. आमचा प्लॅनिंग तोच होता, पहिला सेटल व्हायचं मग लग्न करायचं.
मग लग्न करायचं.
पण घरच्यांचं पण ऐकावं लागतं, असं नाही की सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या करायच्या असतात. तर खूप बोललोय मी आता. तर भावा तू एका जागी बसून कमेंट करतोय, चांगलं करतोय, मला बोलायला भेटतंय,
मला बोल मला बोलून दे, मला बोलून दे.
मला बोलायला भेटतंय खूप खूप.
तर काहीच मला एवढंच सांगायचं आहे. हे बघा, ते ज्या व्यक्तीची कमेंट होती मला त्याच्याबद्दल काही नाही विषय, पण हे लोक असा विचार करतात ना की ह्यांची मेंटॅलिटीच तशी असते. सो आम्ही नाही त्याच्यावर लक्ष देणार आहे. आणि बोलूशे का वाटलं तुम्हाला त्याच्या मागचं कारण पण सांगते, खूप मोठं आहे. हे बघा, कारण की मला प्रतीकची मेहनत माहिती आहे किती आहे, माझा नवरा आहे, तो माझ्यासाठी काय करतो काय नाही करत हे फक्त मला माहिती आहे.
लोक लोक किती दुखले असतात बघा.
आणि
जेव्हा बायको घरात असते तेव्हा लोक म्हणतात कसलं आहे काय ह्या जनरेशनमध्ये बायकोला घरात ठेवलं आहे, काम जरा तिला फ्रीडम द्या, जरा तिला जॉब वगैरे करून द्या.
हम्म हम्म
आणि बायकोला स्वतःचा बिझनेस टाकून देत असेल नवरा, सपोर्ट करतोय, बाबा तू पुढं जा, आपण दोघं सोबत पुढं जाऊ, आपल्या संसाराला दोघांनी पुढं जाणं गरजेचं आहे.
हम्म
तर लोक अशी म्हणते की स्वतःचा बिझनेस चालत नाही म्हणून बायको बायकोला कामाला लावले.
तर मग बायकोला बिझनेस टाकून दिला.
अरे घरात बसून तोंड काळा नाही पडत.
<laughs> एक दिवस यांना दाखव तुझे कपडे कसे खराब होत असतात आईनी. तर आमच्या डेअरीमध्ये प्रतीकला खूप जास्त काम असतं, त्याच्यानंतर मार्केटिंगचं काम असतं आणि तो सगळा वेळ काढून माझंसुद्धा कामात मला मदत करतो. एवढंच नाही, माझा नवरा मला घरातसुद्धा कशाची कमी नाही करता मला एवढा सपोर्ट करतो. घरातले कामं पण असतील ना त्यात पण मला बोलत असतो की पहिलं तू तुझ्या कामाकडे लक्ष दे, घरातले कामं काय होतच राहतील. म्हणजे एवढा सपोर्ट करणारा नवरा आहे माझा. आणि लोक अशी निगेटिव्ह करतात कमेंट, मला एवढं कसं तरी डोकं फिरलं होतं ना आता, पण काय हरकत नाही, जाऊन द्या. हे बघा, करा कमेंट, काय फरक पडणार नाही आहे. तुम्ही तुमच्या बोलण्याने काय आमचा हा बिझनेस बंद नाही पडणार आहे किंवा आम्ही तुमच्या या कमेंटनी लगेच बंद नाही करणार. चला चला बाबा, हे बघा अशी कमेंट आली, आता आपण बंद करायला पाहिजे आणि आपण त्यांचंच ऐकायला पाहिजे, असं नाही होऊ शकत दादा, प्लीज. आणि हां, तुम्ही पण तुमच्या बायकोला काहीतरी बिझनेस टाकून द्या, म्हणजे लोक पण तुम्ही अशा अपेक्षा नका ठेवू की लोक तुम्हाला असं बोलतील म्हणून, बरोबर ना? मग तुम्ही घरात बसणार आहे का त्यांना बिझनेस टाकून दिल्यावरती? असं नाही होत ना, तुम्ही पण काम करणारच ना. सो जरा बोलताना विचार करा. आणि चला हा ब्लॉग मी इथं सेंड करते गाईज, भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती म्हणून मी जास्त ब्लॉगमध्ये आले नाही आज, तर उद्या मी चांगल्या मूडमध्ये ब्लॉगमध्ये येईल काहीच. Bye bye.